आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत स्थानिक स्वायत्त संस्थांच्या निवडणुकाबाबत लंकेंची वेट अँड वॉचची भूमिका. सर्व निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांना तिकीट मेरिटवर देणार, खासदार निलेश लंके यांचं सुतोवाच. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांशी संवाद करून त्यांची भूमिका जाणून घेण्यासाठी खासदार निलेश लंके श्रीगोंदा येथे आले असता दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरशी बोलताना लंके म्हणाले,
एक दोन दिवसापूर्वी आरक्षण जाहीर झाले जिल्हा परिषद पंचायत समितीच्या. त्या बाबतीत आढावा घेतला पाहिजे, जनतेचा सूर काय आहे, कार्यकर्त्यांचा सूर काय आहे समजून घेतला पाहिजे. त्या बाबतीत आज या ठिकाणी आमच्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी एक आढावा झालेला आहे. प्रत्येक गणात गटात काय परिस्थिती आहे, त्या परिस्थितीनुसार आपल्याला कशा पद्धतीने उमेदवार दिले गेले पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी अभ्यास करूनच आपण पाऊल टाकलं पाहिजे. आणि बऱ्याच वेळा राजकीय प्रत्येक गोष्टी राजकीय पाऊल टाकत असताना सगळ्याच गोष्टी लगेचच्या लगेच क्लिअर कट पण नाही केल्या पाहिजे. एक समोरची परिस्थिती काय पाहूनच आपण सुद्धा निर्णय घेतला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं एक पक्षीय भूमिका असते आणि पक्षीय भूमिकेला धा धरूनच आपण चाललं पाहिजे. पक्षाचे विचार, पक्षाचे ध्येय धोरणं आणि आपल्या पक्षाचे विचार घराघरापर्यंत, प्रत्येकाच्या मनामनापर्यंत गेले पाहिजे, ही भावना यामागे महत्त्वाची असते. त्यामुळं विधानसभेच्या निवडणूक असो किंवा लोकसभेच्या निवडणुकीत जरी काही चित्र बदलले असतील, शेवट मी माझ्या पक्षाचा विचार, पक्षाचे बाजू कशी भक्कम करता येईल त्यासाठी मी प्रयत्न करणार. शेवट आता आम्ही सगळे नेते मंडळी साहेब आहेत या ठिकाणी, आबासाहेब आहे, अनेक आमचे सगळे नेते मंडळी, हे सर्व गोष्टीचा विचार करून आम्ही त्या ठिकाणी पाऊल टाकणार. आमचं जेवढं वय नाही तेवढा आमचा राजकीय अनुभव बाबासाहेबांना आहे. त्यामुळं अशा सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या तालुक्यामध्ये निवडणुकीला सामोरं जाणार आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी मागं पण सांगितलं होतं, <clears throat> शेवट आम्ही एखाद्या वेळेस आम्ही महाविकास आघाडी करून सुद्धा, महाविकास आघाडी म्हणण्यापेक्षा एक शहर विकास आघाडी, शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सुद्धा निवडणुकीला सामोरं जाऊ शकतं, असा सुद्धा काय आमच्या कार्यकर्त्यांचा सूर आहे. शेवट निवडणुकीमध्ये आपले जास्तीत जास्त कार्यकर्ते सत्तेत गेले पाहिजे ही सुद्धा यामागे महत्त्वाची भूमिका असते. शेवट राजकारण हट्टापायी लढवण्याची गोष्ट नाही, राजकारण हे बेरजेचं झालं पाहिजे आणि राजकारणामध्ये आपल्या विचाराचे लोक सत्तेत पोचले पाहिजे ही सुद्धा महत्त्वाची भूमिका आहे. आणि त्या शहराचा विकास करणारे लोक त्या शहरामध्ये निवडून आले पाहिजे. त्यामुळे वेळेप्रसंगी एखादी शहर विकास आघाडी म्हणा किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं जाण्याचा विचार काही कार्यकर्त्यांनी मांडलेला आहे. एक महाविकास आघाडी असल्यानंतर ही महाविकास आघाडी आदरणीय पवारसाहेब असो, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असो किंवा आदरणीय थोरात साहेब असो किंवा काँग्रेसचे प्रांताध्यक्ष असो, ह्या सर्वांनी एखादा डिसिजन घेतल्यानंतर तो आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मान्य करावा लागतो आणि त्या निर्णय हा फॉलो करावा लागतो. आम्ही एकमेकाच्या फोनद्वारे संपर्कात असतो. अजून कुठं निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली नाही, त्यामुळे निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर तुम्हाला एक एक माणसं टप्प्याटप्प्याने तुम्हाला आमच्यामध्ये सहभागी दिसतील तुम्हाला. नाही, कार्यालयामध्ये एखादी मिटिंग घेण्याला लिमिटेशन असते. लिमिटेशन म्हणण्यापेक्षा तिथं पाच दहा लोकांपेक्षा जास्त लोक बसत नाही. इथं शासकीय गेस्ट हाऊसला एक पन्नास शंभर लोकांची मिटिंग आपण कॉल करू शकतो. त्यामुळे असं काय नाही, हे सगळ्यांचे कार्यालय माझेच कार्यालय, त्यामुळं एक लिमिटेड ही जर गुप्त मिटिंग असती तर आम्ही त्या कार्यालयामध्ये मिटिंग घेतली असती, मग आम्ही इथे गेस्ट हाऊसला आलो नसतो ना.
आता अनेक तरुण कार्यकर्ते इच्छुक आहेत, तर प्रत्येकांना संधी आपल्याकडे मिळणार आहे का?
राजकारणामध्ये कुठलाच नेता प्रत्येकाला संधी देऊ शकत नसतो, पण शेवट ज्याच्याकडे मेरिट आहे, ज्याच्याकडे राजकारणामध्ये निवडून येण्याची स्किल आहे, अशांचा विचार करून त्याला बरोबर घेतलं गेलं पाहिजे ना आणि त्याला सत्तेत सहभागी करून घेतलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं.
आपण जे मेरिट लावणार आहे ते आर्थिक मेरिट लावणार आहे ते कसं मतदान?
नाही, राजकारणामध्ये मी तर काय आर्थिक मेरिटच्या विरोधातला माणूस आहे. राजकारणामध्ये कधी आर्थिक मेरिट लागत नाही. राजकारणामध्ये निवडून येण्याचं स्किल म्हणण्यापेक्षा जनतेने उमेदवार दिला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मतदारांनी निवडणूक हातात घेतली पाहिजे, असे लोक पुढे आले पाहिजे. राजकारणामध्ये जर तुम्ही म्हणले आर्थिक जोर जर गणित जुळवायचे म्हणले असले तर आज देशामध्ये राज्यामध्ये अनेक उद्योजक लोक सत्तेमध्ये सहभागी दिसले असते. शेवट आर्थिक हे राजकारणामध्ये मेरिट नसतंच. सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, दोन हजार चौदाची लोकसभेची निवडणूक झाली, आदरणीय नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले. त्यावेळेस देशातील लोकांना शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे टाकू, बेरोजगारांना नोकऱ्या देऊ, वेगवेगळे त्या ठिकाणी लोकांना वेगवेगळ्या गोष्टी दाखवल्या गेल्या, तर त्या कुठल्या कृतीत आल्या नाही. शेवट मग लोकांना डायव्हर्ट जर करायचं म्हणलं तर काय केलं, त्यानंतरच्या कालखंडामध्ये हिंदू मुस्लिम बऱ्यापैकी देशामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला. त्या माध्यमातून काही निवडणुका झाल्या. नंतर राज्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती झाली. ज्यानंतर ज्यावेळेस राज्यामध्ये दोन हजार चोवीसची निवडणूक झाली त्यावेळेस राज्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांचं कर्जमाफी देऊ, लाईटचे बिलं माफ करू, बेरोजगारांना नोकऱ्या देऊ, असे वेगवेगळ्या मोठमोठाले आमिषे दाखवले. पण आज लोकांना समोर जायचं कसं, तर लोक प्रश्न विचारतात. तुम्ही पाहिलं असेल अतिवृष्टी ज्यावेळेस झाली त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना लोकांनी डायरेक्ट समोर विचारलं, तुम्ही सात बारा कोरा करणार होते, काय झालं? मग आता लोकांना उत्तर देण्यासाठी काय राहिलं नाही. मग काय करायचं, जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करायचा. आपल्याच विचाराच्या काही आमदारांना सांगायचं तुम्ही जाती भा भाषणं करा, आपल्याच विचाराच्या काही आमदारांना सांगायचं तुम्ही ज्येष्ठ नेते मंडळी जे ज्यांचं राजकारणात दबदबा आहे, ज्यांनी आदर्शपणे राजकारण चालवलं, अशा लोकांच्या विरोधात जाऊन बोला. म्हणजे याचा अर्थ ह्या लोकांना डायव्हर्ट करण्यासाठी हा केलेला प्रयोग आहे. हा प्रयोग जास्त काळ चालत नसतो. जाती जातीने कुठे राज्य चालत नाही, जातीवादाने जातीवादाने कुठे देश चालत नाही. देश चालतो, राज्य चालतो, ते डेव्हलपमेंटवर विकासावर चालतं. हे थोड्या दिवस त्यांना फक्त एक क्षणिक आनंद आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी समाजामध्ये संघर्ष निर्माण केला त्यांना ही जनता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या बाबत आम्ही मागणी केली, तुम्ही तुटपुंजी मदत केली, लोक उद्ध्वस्त झाले, लोकांच्या जमिनी वाहून गेल्या, त्यावर कुणी बोलायला तयार नाही. जी मध्ये तुम्ही घोषणा केल्या त्या सुद्धा तुम्ही जर खोलात गेले ती सुद्धा रक्कम एकदम चुकीच्या पद्धतीने लोकांसमोर दाखवली, तशी कुठलीच परिस्थिती नाही. त्यामुळे या सरकारकडे देण्यासाठी काही राहिलेलं नाही. फक्त आता जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करायचा, ज्येष्ठ लोकांबद्दल वेगळं वाचाळ वीरांना बोलण्यासाठी पाठवायचं पुढं.
स्थानिक कार्यकर्त्यांना पक्षाचे तिकीट देताना मेरिट लावणे जाणार असून आपण समोरचे विरोधी पक्षातील नेते काय भूमिका घेतात हे पाहण्यासाठी वेट अँड वॉचवर असल्याचं बोलत असल्यानं कार्यकर्ते सुद्धा संभ्रमित असल्याचं दिसत आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, shrigonda, Ahilyanagar.